केलं. जन्माला आलास त्यावेळी ते प्रसव वेदना तिने सहन केल्या, काही नाही केलं. तू जन्माला आलास, जन्माला आलास, तुझे फुले पुसलीत, तुझं नाक पुसलं, काही नाही केलं. तू रडलास, ओरडलास, थयथयाट केलास, तुझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण केल्या, काही नाही केलं. तुला झोप लागावी म्हणून तुला थोपटलं, तुला झोप लागावी म्हणून तुला थोपटलं, अंगाई म्हटल्या, आपल्या झोपेवरती विरजण घातलं, काही नाही केलं, काही नाही केलं. तू आजारी पडलास, तुझ्या आजारावरती लक्ष दिलं, आपले आजार बाजूला ठेवले, तुझ्या आजारावरती औषधोपचार केलं, आपले आजार बाजूला.